विनम्र अभिवादन. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. माननीय श्री नितीन भैया डांगे, चाकूर तालुक्याचे युवा व तडफदार नेते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यरतेनहट्टी शाळेत दत्तवेल फाउंडेशनकडून शैक्षणिक साहित्य वाटप. चंदगड तालुक्याच्या टोकावरील सीमावर्ती मराठी विद्या मंदिर यरतेनहट्टी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी दत्तवेल फाउंडेशन रामपूर यांच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला.
या उपक्रमामध्ये फाउंडेशनचे अध्यक्ष विलास नाईक यांच्या संकल्पनेतून सर्व तीस विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन वही, एक छत्री आणि स्कूल बॅग देण्यात आली. शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांमध्ये आनंदी वातावरण निर्माण व्हावे, आत्मविश्वास वाढावा आणि मातृभाषेबद्दल अभिमान निर्माण व्हावा हा यामागचा सकारात्मक उद्देश होता. कार्यक्रमासाठी निंगाप्पा बोकडे, विलास कागणकर, धैर्यशील यादव आणि शिवाजी नाईक हे मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन सूत्रसंचालन शाळेचे तंत्रस्नेही अध्यापक महादेव सांबरेकर यांनी तर संयोजनात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर नाईक, सदस्य वर्ग आणि राजगुळी बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य परशुराम सनदी यांनी विशेष सहभाग घेतला. कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ व शाळेतील सीताफळांच्या रोपाद्वारे सन्मान करण्यात आला. हेही एक वेगळेपण जपणारे आकर्षण ठरले. शाळेचे मुख्याध्यापक बसप्पा कोळी यांनी आभार मानत या उपक्रमाचं कौतुक केलं. पालक व ग्रामस्थ यांचेही याप्रसंगी उपस्थिती लाभली. हा उपक्रम शाळेसाठी केवळ साहित्यदान न राहता विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला बळ देणारा आणि त्यांच्या जाणीवेची पालवी फुलवणारा ठरला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.